यावेळी माननीय सरपंच संतोषदादा गायकवाड, माननीय चंद्रकांत पायमल, माननीय तानाजी पायमल साहेब, माननीय दिनकर पाटील भाऊ, माननीय जयसिंग पाटील तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासो पाटील यांची ग्रामपंचायत आरळे सरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य माननीय सरपंच उज्ज्वलाताई पायमल, सरपंच डेप्युटी सरपंच सुहास घाडगे, माननीय रुपाली पाटील, माननीय शबाना मुल्ला, माननीय सपना कांबळे, मंडळ अधिकारी दबडे साहेब, ग्रामविकास अधिकारी विश्वास पाटील साहेब, तलाठी माननीय निवास जाधव व सर्व ग्रामस्थ कार्यकर्ते उपस्थित होते. नूतन सरपंच यांना पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.